नमस्कार, Deshmukh Family Kitchen आपलं स्वागत आहे. चला तर मग तुम्हाला रोज रोज एकच नाश्ता करून कंटाळा आला आहे का? आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपल्याला घ्यायचे आहे मूग. ते धुवून रात्रभर भिजत ठेवायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही रेसिपी करू शकता. सर्वात आधी आपण घेणार आहोत मूग, मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि थोडंसं पाणी. यात आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे 3 चमचे. माझ्याकडे पीठ नाही आहे म्हणून मी इन्स्टंट तयार करत आहे. नंतर हे मिश्रण सगळं वाटून घ्यायचे, एका भांड्यात काढून घेऊ. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही थोडीशी तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. त्यात तुम्ही काळं मीठसुद्धा घालू शकता. मी घालणार आहे थोडीशी हळद त्याच्यामध्ये. आता हे चांगले मिश्रण जे आहे हे चांगले मिक्स करून घेऊ. कन्सिस्टन्सी बघा कशी आहे ती. त्यानंतर आपल्याला डोसा टाकायचा आहे. असे डोसा तवा गरम करून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. नंतर हे मुगाचे मिश्रण आहे ते त्याच्यावर टाकायचे आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, म्हणजे डोसे तुटू शकतात. चांगले घालून चांगले खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे पलटी करायचे आहे. दुसऱ्या साईडनेही चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. बघा दोन्ही साईडने किती सुंदर झाले आहे. हे डोसे जे आहे गरमागरम खूप छान लागतात आणि पटकनही होतात. जसे नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता. हे डोसे आहे आणि हिरव्या चटणीसोबत पण खाऊ शकता. बघा किती सुंदर दिसत आहेत.
चला मग रेडी आहेत मुगाचे डोसे.